हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाची वडी तयार करणार आहोत. खूप मस्त मऊसूत तयार होते. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे ना बिना पॉलिशचे तीळ घ्यायचे, पॉलिशवाले तीळ नाही घ्यायचे. पॉलिशवाले तिळाचे लाडू खूप छान दिसतात, पण खायला आणि हेल्दी टेस्टी हेच तीळ आहेत, गावठी तीळ आहेत. आता हे आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचे. इथे बघा मस्त आपले तीळ असे भाजले गेलेले, कसे टम्म फुलले आहेत बघा, आणि त्याचा रंग पण छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आता हे तीळ ना मी एका ताटामध्ये काढून घेते. इथे एक वाटी मी तीळ घेतलेलं आहे, तर त्याच्याच प्रमाणे अर्धी वाटी इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही हवे तर पूर्ण समप्रमाण सुद्धा घेऊ शकताय, पण मला तिळाचं प्रमाण जास्त पाहिजे म्हणून मी इथे अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे. भाजून झाले की ह्याचे साल आहेत ना ते काढून घ्यायचे. साल काढून घेतलेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहेत. खूप जास्त बारीक नाही करायचे, ते तोडून घ्यायचे आहेत. फक्त चालू बंद करून ना त्याचे असे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. इथे बघा तुम्हाला दिसत आहेत, मी पूर्ण बारीक केलेलं नाही आहे, शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे भाजून घेतलेले तीळ आहेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरला चालू बंद करून त्याचं ना थोडंसं असं क्रश तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण पावडर नाही करायची, फक्त क्रश तयार करून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा शेंगदाण्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला गॅसवरती पातळ करून घ्यायचं आहे, त्याचा खूप पाक नाही तयार करायचं, फक्त पातळ करायचं आहे. आता त्याच्यामध्ये ना मी एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप ऑप्शनल आहे, मी फक्त टेस्टसाठी टाकलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप केला तरी चालणार आहे. आता गॅसवरती ना फक्त हलवत हलवत त्याचा पाक तयार करून घ्यायचे. हलकेसे बुडबुडे आले की समजून जायचं आपला पाक तयार झालेला आहे. जास्त उकळ काढायची नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि तीळ आपण जे क्रश करून घेतलेले आहेत ते टाकून मिक्स करून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचं आहे, फास्ट करायचं नाही आहे. पाकाला जर जास्त उकळ आली ना किंवा आपण असं परतताना फास्ट खूप केलं ना तर ते वडी कडक होते. त्याच्यासाठी मंद ह्याच्यावरती सगळे प्रोसेस करायची आहे आपल्याला. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे आणि ताटाला ना आधी तूप लावायचं आहे. तूप लावल्यानंतर कशी वडी आपल्याला काढायला खूप सोपी जाते आणि त्याच्यामध्ये सर्व आपण मिश्रण तयार करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचं आणि सर्व बाजूनी पसरून घ्यायचं. व्यवस्थित असं बाजूबाजूनी त्याला दाबून व्यवस्थित पसरायचं आहे. हात लावायचं नाही, खूप गरम असतं, चटका लागेल. कालता किंवा मग एखादी वाटी घ्यायची, तिने वरतून असं प्लेन करायचं, म्हणजे त्याचे खूप छान असं बघा लेअर येतं. लेअर म्हणण्यापेक्षा शाईन खूप छान दिसते आणि एकत्र सगळीकडे सेम होते.
आता मी वाटीनीच करून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच त्याच्या वड्या पाडायच्या. थंड झाल्यानंतर कसं ते कडक होतं, त्याच्या वड्या पडत नाहीत, म्हणून गरम असतानाच ते पाडून घ्यायचे, लगेच काढायचे नाहीत. हलकेसे थंड झाले की नंतर काढून घ्यायचे. खूप छान साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होतात. आता मकर संक्रांत जवळ आलेलीच आहे, सगळ्यांना देण्यासाठी किंवा मुलांना असं थंडीमध्ये खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त आयडिया आहे, तर नक्की बनवा. इथे बघा माझ्या सगळ्या वड्या अशा पाडून झालेल्या आहेत, मी काढून तुम्हाला दाखवते. खूप टेस्टी होतात, वेळ लागत नाही आहे, झटपट होणारी रेसिपी आहे. इथे बघा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. मी काढून घेतलेली आहे ती थोडीशी आपण ना काढून झाल्यानंतर हलकासा त्याला सेप द्यायचा, कारण ते गुळाचं पाक अजून गरम आहे ना, तर मी लगेच काढले, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवण्यासाठी पटकन काढून घेतलेली आहे. तर ती थोडा शेप बिघडला तरी काही हरकत नाही आहे, आपण हाताने त्याला सेट करायचे आहे. इथे बघा मस्त आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता. तुम्हाला तोडून दाखवते मी. खूप असं मऊसूद झालेली आहे, अजिबात कडक झालेलं नाही आहे आणि टेस्टीसुद्धा खूप छान झालेले आहेत. तर कशी वाटली याची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.